हो, सोलापूर शहरातील बाळीवेस परिसरात महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागाने जोरदार कारवाई करत रस्ते व फुटपाथवरील अतिक्रमणे हटवली. लिंगशेट्टी मंगल कार्यालयाच्या बाजूला असलेल्या फुटपाथवर उभारलेले पत्र्याचे शेड तसेच कापडी छत जागेवरच तोडून निष्कासित करण्यात आले. यासोबतच लिंगशेट्टी मंगल कार्यालय ते अंबिका हॉटेलच्या कोपऱ्यापर्यंतचा संपूर्ण परिसर अतिक्रमणमुक्त करण्यात आला. या भागात फुटपाथ व्यापून दुकाने, शेड, अस्थायी बांधकामे उभारण्यात आली होती, ज्यामुळे पादचाऱ्यांना चालण्यासाठी जागाच उरत नव्हती. तसेच रस्त्यावर वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. महापालिकेच्या अतिक्रमण पथकाने जेसीबी, ट्रॅक्टर आणि मनुष्यबळाच्या साहाय्याने ही कारवाई केली. या कारवाई दरम्यान पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. काही अतिक्रमणधारकांनी विरोधाचा प्रयत्न केला, मात्र प्रशासनाने ठाम भूमिका घेत कारवाई पूर्ण केली. महापालिका प्रशासनाने स्पष्ट केले आहे की सोलापूर शहरातील मुख्य रस्ते, फुटपाथ व सार्वजनिक जागांवरील अतिक्रमणांवर यापुढेही नियमितपणे कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांनी स्वेच्छेने अतिक्रमणे हटवावीत, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आला आहे.